नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान शरद पवार हे उत्तुंग राजकीय व्यक्तिमत्व असून त्यांच्यापासून तुमची वाट वेगळी झाल्यानंतर मतांसाठी त्यांच्या नावाचा वापर का करता, अशा स्पष्ट शब्दात सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार गटाला खडसावले आहे. पवार यांचे नाव आणि छायाचित्र वापरण्यास मज्जाव करतानाच निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधातील याचिकेवर निर्णय येईपर्यंत घड्याळऐवजी दुसरे चिन्ह वापरण्याची तोंडी सूचनाही न्यायालयाने अजित पवारांना केली आहे. या संदर्भात सर्वोच्च न्यायालय आदेश देण्याची शक्यता आहे. दरम्यान शरद पवार यांचे छायाचित्र व नावाचा वापर करणार नाही अशी बिनशर्त प्रतिज्ञापत्र शनिवारपर्यंत देण्याचे आदेशही सर्वोच्च न्यायालयाने दिले आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ही अजित पवार गटाला मोठी चपराक मानली जात आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसमधून वेगळा झालेला अजित पवार गट महायुतीत सहभागी झाला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत किमान चार जागा तरी हा पक्ष लढण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत अजित पवार गटाने शरद पवार यांचे नाव, छायाचित्र तसेच घड्याळ चिन्हाचा वापर करू नये असे आदेश देण्याची विनंती करणारी याचिका शरद पवार गटाने सर्वोच्च न्यायालयात केली आहे. या याचिकेवर न्यायाधीश सूर्यकांत व न्यायाधीश के व्ही विश्वनाथन यांच्या खंडपीठासमोर नुकतंच सुनावणी झाली. यावेळी न्यायालयाने अजित पवार यांचे वकील मिंदर सिंग यांना परखड प्रश्न विचारले. तुम्हाला इतकाच आत्मविश्वास असेल तर स्वतःची छायाचित्रे का वापरत नाही? तुमचे मार्ग आता वेगवेगळे झाले आहेत. आता तुम्ही स्वतःच्या प्रतिमेचा वापर करा, असे न्यायाधीश कांत यांनी अजित पवार गटाला सुनावले आहे. त्यावर आपला बचाव करताना मिंदर सिंग काही कार्यकर्त्यांनी तसे केले असेल असा युक्तिवाद केला. मात्र शरद पवार गटाचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना संदर्भ दिला. ग्रामीण भागातील मतदारांना आकर्षित करण्यासाठी घड्याळ या निवडणूक चिन्हाचा तसेच शरद पवार यांच्या छायाचित्राचा वापर करा असे आदेश भुजबळ यांनी कार्यकर्त्यांना दिल्याची माहिती सिंघवी यांनी न्यायालयाला दिली. त्यावर समाजमाध्यमांवरून शरद पवारांच्या नावाचा व छायाचित्रांचा वापर रोखता येणे रोखता येणे शक्य नाही असे मुद्दा वकील मिंदर सिंग यांनी उपस्थित केला आहे. मात्र न्यायाधीश कांत यांनी हे म्हणणे पूर्णपणे फेटाळून लावले. कार्यकर्त्यांवर नियंत्रण ठेवणे तुमचे काम आहे अशी खरमरीत टिप्पणी त्यांनी केली आहे. तसेच पवार यांचे नाव व छायाचित्र वापरणार नाही अशी लेखी हमी बिनशर्त प्रतिज्ञापत्राद्वारे शनिवारपर्यंत सादर करण्याचे आदेश न्यायालयाने अजित पवार गटाला दिले आहेत. एवढंच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व घड्याळ निवडणूक चिन्ह या दोन्ही गोष्टी शरद पवार यांच्याशी खूप वर्षापासून जोडलेल्या आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये मतदार घड्याळ चिन्हाकडे बघून मतदान करण्याची शक्यता आहे. त्याचा राजकीय फटका शरद पवार गटाला बसू शकतो. त्यामुळे घड्याळ हे निवडणूक चिन्ह वापरण्यास अजित पवार गटाला मनाई करावी अशी मागणी सिंघवी यांनी केली आहे. त्याला अजित पवार गटाने आक्षेप घेतला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने अजित पवार गटाला अधिकृत पक्ष आणि चिन्ह बहाल केल्याचे अजित पवार गटाच्या वकिलांनी म्हटले आहे. मात्र हा मुद्दा देखील न्यायाधीश कांत यांनी फेटाळला आहे. आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाचा निकाल अमान्य केला तर तुम्ही काय करणार? निवडणुकीच्या मध्यावर आम्ही आयोगाचा निकाल रद्द केला तर काय? त्यामुळेच अजित पवार गटाने दुसरे चिन्ह वापरावे असे आम्ही सुचवतो असे न्यायाधीश कांत यांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान शरद पवार यांच्या नावाच्या वापराला जबाबदार कोण? त्यांच्या छायाचित्रांचा वापर न करण्यास तुम्ही तुमच्या सदस्यांना सांगा. आता तुम्हा दोघांचे वेगळे अस्तित्व आहे. तुम्ही शरद पवारांपासून वेगळे होणे निवडले आहे. आता त्या निर्णयाशी कायम राहा असं देखील न्यायाधीश सूर्यकांत यांनी म्हटलं आहे. मात्र यामुळे आता हा अजित पवारांसाठी मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.